येऊन बसलेले म्हणून मलाही जास्त वेळ मी काही बोलणार नाही, परंतु आपल्या सेवा संकल्प शिबिराचा शेवटचा तिसरा दिवस आणि ह्या शिबिराच्या निमित्ताने आज योगायोगाने माझा वाढदिवस सुद्धा, भगवान महावीरांची जयंती सुद्धा, म्हणून नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले आपले अशोक नाना काकडेंनी संकल्प केला की दीदी तुमच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही पूर्ण तालुक्यातल्या रुग्णांची तपासणी करून एक चांगलं आरोग्य शिबिर ठेवू इच्छितो. आणि मग त्या सेवा संकल्प शिबिरामध्येच हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आणि उदंड असा प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. सहा हजारच्या वर सकाळपासून या शिबिरामध्ये नोंदणी रुग्णांची झालेली आहे. त्या शिबिरासाठी उपस्थित आज आपल्या कार्यक्रमाला आलेली माझी आई आदरणीय मीनाताई बोर्डीकर या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते औंढेकर साहेब कालपासून ते खरं आलेले आहेत. आणि सूर्य घर योजनेचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त संख्येने आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावा आणि सूर्य घर योजनेचा लाभ प्रत्येकाने घ्यावा म्हणून खास या शिबिरामध्ये त्यांचं मार्गदर्शन ठेवलं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आपल्या प्रांत प्रांताधिकारी संगीताताई सानप, तहसीलदार शिवाजी मगर, जिंतूरचे तहसीलदार सरोदेजी, उपस्थित डॉक्टर केदार खटिंगजी, आपले आरोग्य व्यवस्थेतले सर्वच अधिकारी, आपले डीन भिसे साहेब, उपस्थित आपले लखमवारजी, गीते साहेब, त्याचबरोबर आमच्या यादव मॅडम ज्या नेहमीच जिल्ह्यातील सर्व स्त्री रुग्णांची चांगल्या पद्धतीने सेवा करत असतात, या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले बीडीओ मुंडेजी, नगरपालिका सीओ युवराज पोळ, जिंतूरचे बीडीओ मानकरजी, सर्व पोलीस अधिकारी. खरं मला सगळ्यांचं नाव घ्यावं लागेल की चांगल्या पद्धतीने आपण हा शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. आपल्या महिला बाल विकासच्या डेप्युटी सीओ रेखा कदम यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या शिबिरामध्ये त्यांच्या विभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागरण केले. या ठिकाणी उपस्थित दिनकर वाघजी, ॲडव्होकेट दत्ता कदमजी, अशोक अंगुरेजी, डॉक्टर संजय रोडगेजी, डॉक्टर साहेबांची सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने चांगले कार्यक्रम आणि त्यांनी एक संकल्प केलाय की स्मार्ट स्वच्छ अशा अंगणवाड्या आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये तयार करायच्या. पण डॉक्टर साहेब, मी आपल्याला विनंती करते की बघा, तुम्ही बऱ्याच दिवसापासून मला स्मार्ट अंगणवाडीची कन्सेप्ट मला पाच तरी अंगणवाड्यांमध्ये राबवली पाहिजे दिदी अशा पद्धतीने, आणि त्यांचं खरं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे की हाँगकाँगमध्ये त्यांना बेस्ट एज्युकेशनलिस्ट म्हणून त्यांचा सत्कार झालेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी जोरदार डॉक्टर संजय रोडगे यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करावा. आणि डॉक्टर साहेब, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पालकमंत्री म्हणून मला संधी मिळालेली आहे. मी आपल्याला विनंती करते की पाच अंगणवाड्या नाही, आपल्या सेलू तालुक्यापुरत्या अंगणवाड्या नाही, तर आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अंगणवाड्या स्मार्ट अंगणवाड्या झाल्या पाहिजे. आणि भारतामध्ये, राज्यामध्ये जेव्हा आमचे मुख्यमंत्री आमचा आढावा घेत असतात की प्रत्येक विभागाने काय छान काम केलं, तेव्हा त्या आढाव्यामध्ये आपल्या परभणी जिल्ह्याच्या अंगणवाडीचा आवर्जून उल्लेख झाला पाहिजे आणि याची दखल केंद्र सरकारने सुद्धा घेतली गेली पाहिजे. अशा पद्धतीचं काम तुमच्या नेतृत्वामध्ये उभं करायचंय, त्याची पूर्ण जबाबदारी आपण घ्यावी. आणि पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला जे काही लागेल, कारण की ज्या ठिकाणून आपली लहान बालकं जिल्ह्याची घडणार आहे या ठिकाणी सुद्धा अंगणवाडी सेविका आपल्या आल्या असतील, त्यांचंही मी कौतुक करते की या बालकांना आपल्याला तयार करण्याचं काम येणाऱ्या दिवसांमध्ये करायचं, कारण की तेच आपलं भविष्य आहे. आणि एवढी चांगली त्यांची अनेक वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम ते करतात, अनुभव आहे, याचा अनुभव निश्चित जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी आणि प्रत्येक शैक्षणिक संस्थांना आपण करून द्यावा ही विनंती आजच्या दिवशी आपल्याला करते. या ठिकाणी उपस्थित दत्तराव आमचे दत्ताभाऊ तांबे, अनिल पवारजी, पांडुरंग सोळंके, रविभाऊ डासळकर, गणेश काटकर, विश्वासभा कोकळे जे खास पुण्याहून माझा सत्कार करण्यासाठी आले होते, आमचे शिरूर पंचायत समितीचे सभापती मनीष कदम भाऊ, डॉक्टर गणेश गोरेजी, माऊली ताटे, भागवत दळवे, शिवरी शेवाळे, वनिताताई चाफेकर, रुपालीताई ठाकूरांचा पण मला उल्लेख करावा लागेल की त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांचा वधूवर सूचक मेळावा आणि दिव्यांगांचा लग्न लावून देण्यासाठी सामूहिक विवाह सोहळा रुपालीताई ठाकूरांनी ठेवला, म्हणून त्यांचंही कौतुक मी करते. या ठिकाणी उपस्थित ज्योतिताई मोगल, संजूभाऊ साडेगावकर, उपस्थित सर्वच मान्यवर, कोणाची नावं घ्यायची राहिली असतील तर मी क्षमा मागते. खरं तर माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सेवा संकल्प शिबिराचं आयोजन मी एका विचाराने ठेवलं होतं की ज्या जिंतूर सेलूकरांनी भरभरून असं मतदान करून मला जिंतूर सेलूची विधानसभेमध्ये विधानसभा सदस्य म्हणून पाठवलं आणि माझ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवत राज्यमंत्री म्हणून मला संधी दिली. आणि मग ह्या शिबिराच्या माध्यमातून जो वसा वारसा रामप्रसाद बोर्डीकर साहेबांचा घेत, मीनाताई बोर्डीकरांचा घेत, मी या दोन हजार अकरा पासून जिल्ह्यामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत की प्रत्येक प्रत्येक व्यक्ती जो माझ्याकडे येईल त्याचं समाधान झालं पाहिजे, त्याच्या अडचणीचं निराकरण झालं पाहिजे, ही शिकवण माझ्या बाबांनी नेहमी मला दिली आणि त्याच शिकवणीवर काम करत सातत्याने कार्यकर्ती म्हणून काम करत आज या पदापर्यंत मी पोहोचलेली आहे. आणि ह्या पर्यंत येण्यासाठी जेवढे काही माझे सहकारी, आता अशोक नाना काकडे यांनी त्यांचे सर्व तीस बत्तीस गावाचे सरपंच आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आणि त्यांनी हा पुढाकार घेऊन कार्यक्रम ठेवला. अशोक नाना, तुमचे मनापासून आभार मानते, पण माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या पाठीराख्यांनी, माझ्या बाबांच्या सगळ्या सहकार्यांनी जीवातोड मेहनत केली आणि म्हणून हे आजचं जे यश, आजचा जो शिबिर या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून मी घेऊ शकते, याचं सगळं श्रेय माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकार्यांना, माझ्या बाबांच्या लहानपणापासूनच्या त्यांच्या सोबतच्या त्यांच्या राजकीय जीवनामध्ये राहिलेल्या सहकार्यांना मी देते. आणि आज भावनाताई नखाते देखील या ठिकाणी आले म्हणून मला सांगितलं. भावनाताई, तुमचंही स्वागत करते. भावनाताई, आज हे सेवा संकल्प शिबिर करताना खरं मनाला समाधान होतंय की सहा हजार आतापर्यंत नोंदणी झाली दिवसभरामध्ये. त्या शिबिरातून अनेक लोकांना लाभ मिळणार आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री म्हणून जी संधी मिळाली आहे, माझा एक मानस आहे की जिल्ह्यामध्ये आपला एकही रुग्ण किंवा एकही व्यक्ती छोट्या मोठ्या व्याधीपासून त्रस्त राहू नये. माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे. आपण म्हणतो आरोग्यम धनसंपदा, मग अशा पद्धतीची धनसंपदा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा संकल्प, हा शिबिराचा आज जो शेवटचा दिवस आहे आणि आज आरोग्य शिबिर होत आहे. असे शिबिर प्रत्येक बाजार बाजाराच्या गावामध्ये, प्रत्येक पंचायत समितीच्या गावामध्ये होणार आहे. आणि प्रत्येक गावामध्ये वयानुसार जे अंधत्व येतं, मोतीबिंदू होतो, वेळेत मोतीबिंदूचं ऑपरेशन नाही केलं तर काच बिंदू होतो. आणि मी बघितलं बरेच वडीलधारी मंडळी गावामध्ये ज्यांचे मुलं मुली रोजगाराच्या शोधामध्ये बाहेर जिल्ह्यांमध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी नसतं, अशा जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करून घेण्यासाठी हे सातत्याने सेवा कार्य आपलं चालू राहणार आहे. या ठिकाणी पांडुरंग आमचे नखाते, ज्यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे की प्रत्येक रुग्णांचं निदान करून ते अनेक वर्षांपासून ह्या सेवेमध्ये मग्न आहेत, रुग्ण रुग्णांची सेवा चांगल्या पद्धतीने करतात. असे जिल्हाभरामध्ये माझे सगळे सहकारी, त्यांना आपल्याकडच्या विभागाच्या माध्यमातून प्रत्येकाचा चांगल्या पद्धतीने निदान करण्याचं काम आपल्याला करायचं. इथं आपण बघितली कॅन्सर व्हॅन आपली आलेली, दुर्दैवाने कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढतंय की आज राज्यमंत्री म्हणून मी आढावा घेत असताना वाईट वाटतं की रुग्णांना तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला कॅन्सर झाला हे समजतं आणि आपल्याला बेड सुद्धा उपलब्ध होत नाही. म्हणून प्राथमिक चाचणी आपण वेळेत जर केली, मुखाचा कॅन्सर सगळ्यात जास्त प्रमाण आहे, महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सरचं प्रमाण आहे, जर ते वेळीच आपण तपासलं, त्याच्यावर उपचार आहे, ते उपचार जर घेतले तर आपला जीव जीव जाण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. म्हणून आणि आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण स्वतः सुद्धा आणि जे कोणी आपल्या संपर्कात येतील त्या प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की तंबाखू वगैरेचे सेवन करू नये, कारण मुखाच्या कॅन्सरचे ऐंशी टक्के कारण हे फक्त तंबाखूजन्य पदार्थ सेवन केल्यामुळेच कॅन्सर होतो. म्हणून आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना विनंती करते की तंबाखू, गुटखा वगैरे सेवन करू नये म्हणून आपण जनजागरण केलं पाहिजे. आज या ठिकाणी खरं डॉक्टर विद्याताई चौधरी यांनी सुरुवातीपासून माझ्या राजकीय जीवनामध्ये मला मार्गदर्शक म्हणून काम केलं, त्या सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांनी एवढी सेवा आपल्या जिल्ह्यामध्ये स्त्री रुग्ण तज्ज्ञ म्हणून केलेली आहे. त्या सुद्धा त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्या ह्या की आपला जिल्हा आरोग्यदायी झाला पाहिजे. या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की जी भेट तुम्ही मला आजच्या शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्ताने दिल्या, मतदान रूपी आशीर्वाद म्हणून दिला, त्याची परतफेड करण्याचा मला जे संधी माझ्या नेत्यांनी दिलेली राज्यमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये अत्याधुनिक अशा आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आज देखील आपल्या सेलूला आपण कालच सहा रुग्ण एका वेळेस डायलिसिस सेंटर आपण उद्घाटन केले. बघा डायलिसिस साठी किती खर्च होतो आपल्या गावामध्ये, पाच दहा रुग्ण तर हमखास डायलिसिसचे असतात आणि मग त्यांना बाहेर जिल्ह्यामध्ये डायलिसिस साठी घेऊन जावं लागतं, तो खर्च होतो, सोबत कुणाला तरी घरच्यांना जावं लागतं. म्हणून आपल्या सेलूच्या ग्रामीण रुग्णालयामध्येच आपण डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या रुग्णांना आपल्या तालुक्यामध्ये सेवा मिळेल. एवढंच नाही तर जिल्ह्यामध्ये आपलं पालममध्ये डायलिसिस सेंटर चालू आहे, गंगाखेडला सुद्धा आपलं चालू आहे आणि लवकरच पूर्णा येथे सुद्धा आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. सेलू येथे आपलं पन्नास खाटांचं महिलांचं रुग्णालय तयार होत आहे, ते तयार झाल्यानंतर सुद्धा ह्या सेलू आणि परिसरामध्ये मला लखमाल साहेब तुम्हाला माहिती नसेल पण आमच्या सेलूमध्ये परतूर मंठ्यावरून सुद्धा महिला रुग्ण उपचारासाठी येत होत्या, पण काही आमचे अधिकारी इथून गेल्यामुळे तो खंड पडलेला आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. आणि गंगाखेडच्या उप जिल्हा रुग्णालयाच्या सर्व स्टाफचं मी कौतुक करते. नाही तर नेहमी काय होतंय, सिव्हिल सर्जन डीनचं कौतुक होत असतंय, पण त्या रुग्णालय चांगल्या पद्धतीने चालवणारे तिथली जे स्टाफ आहे, तिथले जे अधिकारी पदाधिकारी आहेत, खरं त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी आवडीने त्या ठिकाणी योगदान दिलं म्हणून आज राज्यामध्ये आपण आरोग्य दिनाच्या दिवशी मुंबईमध्ये त्यांचा सत्कार झाला. अशाच पद्धतीने आपल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालय, पीएचसी, सब सेंटर ह्या सगळे दर्जेदार झाले पाहिजे आणि राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या रुग्णसेवा चांगलं काम देतात, रुग्णांची चांगली सेवा करतात, अशा नावाजल्या गेल्या पाहिजे म्हणून आपल्याला एकत्र मिळून काम करायचं. माझा मानस आहे की आपण आताच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपलं मंजूर झालेले उद्घाटन सुद्धा येत्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातून त्या इमारतीचं होणार आहे. परंतु आपल्या परभणी येथे अद्ययावत असं कॅन्सरचं सेंटर उभं करण्याचा माझा मानस आहे, त्यासाठी सुद्धा पाठपुरावा आपला चालू आहे. आपल्याकडे किमोथेरपी सुद्धा यशस्वीरित्या आपल्या परभणी जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण दिलेल्या आहेत. दोन रुग्णांना त्या किमोथेरपीचा आपण ट्रीटमेंट इथेच दिलेली आहे, म्हणून कॅन्सरवरती सुद्धा ट्रीटमेंट आपल्या जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये मिळतं. एवढं अद्ययावत आपलं झालेलं आहे. अजूनही काही कमतरता असतील त्या सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये आपण पूर्ण करून घेणार आहोत. आज जिंतूरचं सुद्धा आपलं तीस बेडचं जे हॉस्पिटल आहे ते शंभर बेडचं करायचं आहे. बोरीमध्ये सुद्धा तीस बेडचं आहे ते शंभर बेडचं करण्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. अशा अनेक सु-, सुवि-, सुविधा आरोग्यमंत्री म्हणून आपल्या जिंतूर सेलू आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा माझा मानस आहे. मग आरोग्य खातं आहे तर आरोग्य सुविधा, ऊर्जा खातं आहे तर आता जावडेकर साहेबांनी जे सांगितलं सोलार सूर्य घर योजना जी नरेंद्र मोदीजींची, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचे लाभार्थी आपले मोगल यांनी सुद्धा त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं की किती चांगली ही योजना आहे आणि कशा पद्धतीने त्यांना चांगल्या वीज तिथं शून्य बिल त्यांच्या घरावरती त्यांनी सोलार पंप सोलार पॅनल लावल्यामुळे झालेले. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी मी सगळ्यांना विनंती करते की सूर्य घर योजनेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार आपण केला पाहिजे आणि स्वतःच्या घरावरती सुद्धा सूर्य घराचं पॅनल लावून घेतले पाहिजे. आणि आपलं सेलू शहर हे महाराष्ट्रातलं पहिलं सोलार सिटी करण्याचा माझा मानस आहे, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून सहकार्य करावं ही विनंती आपल्याला इथे. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण अनेक रुग्ण उन्हामध्ये थांबलेले आहेत म्हणून मी काही जास्त बोलत नाही. पण माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या सहकाऱ्यांनी जे मला अपेक्षित आहे तशा पद्धतीचे कामं केले म्हणून मी त्यांना मनापासून आभार मानते. मग पालम, पूर्णा, गंगाखेड, मानवत, सोनपेठ, परभणी प्रत्येक तालुक्यामध्ये माझ्या सहकाऱ्यांनी वृक्षारोपण केले. बॅनर लावू नका, वही पेन घ्या आणि गावातल्या गरजू विद्यार्थ्यांना ते द्या. या माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेकांनी वही पेन घेत दिले आणि त्याचे फोटो सुद्धा पाठवले. आरोग्य शिबिर घेतले आणि आमच्या शिवहरी शेवाळ्यांनी सुद्धा वृक्ष लागवड राजेवाडीमध्ये केली. पंचेचाळीस झाडं त्यांनी लावलेले, ते जोपासणार सुद्धा आहेत. अशा पद्धतीने प्रत्येकाने सकाळीच आमच्या सागर शिंदेनी सुद्धा गरजू विधवा महिलांसाठी मग शेळ्या वाटप, पिठाची गिरणी, शिलाई मशीन असं वाटप केलेलं आहे. अशा पद्धतीने वायफळ खर्च न करता साधा वाढदिवस आमच्या मुंजाभाऊ हाडकर यांचं मला कौतुक करायचं आहे, इथे उल्लेख करायचा आहे की त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गावामध्ये सिमेंटचे बेंच दिले की गावामधील वडीलधारी मंडळी जेव्हा पारावर बसते तर त्यांना बसण्यासाठी गुडघ्याच्या आजाराने वयानुसार खाली बसता येत नाही, तर सुंदर असे बेंच त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिले. अशी चांगली कामं जी लोकांच्या काहीतरी मदतीसाठी, लोकांच्या भल्यासाठी होतील अशी कामं आपण सातत्याने करत राहिलं पाहिजे. एक आणखी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुद्धा पाणी वाचवा, पाणी अडवा, पाण्याचा योग्य वापर आपण सगळ्यांनी केला पाहिजे म्हणून आवाहन केलंय. त्या आव्हानाला सुद्धा आपण सर्वांनी प्रतिसाद दिला पाहिजे. आणि ह्या दोन महिन्यामध्ये जे आपलं जलसंधारणाची कामं होणार आहेत त्यासाठी सुद्धा सक्रिय सहभाग आपण सर्वांनी दिला पाहिजे. प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ह्या शिबिरामध्ये चांगला आपला सहभाग नोंदवलेला आहे. खास करून माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानते. माझ्या मुंबईचे सर्व टीम, माझे सगळे सहकारी इथं आलेले आहेत, पण विशेष मला उल्लेख करावा लागेल राहुल देशपांडेंचा, माझे ओएसडी, ज्यांनी चांगली मेहनत ह्या कार्यक्रमासाठी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपला हे शिबिर संपन्न झालेले आहे. या शिबिरासाठी वेगवेगळ्या विशेष तज्ञ आपले पन्नास या ठिकाणी आलेले आहेत, जनरल डॉक्टर्स एकशे पन्नास आलेले, स्टाफ नर्स असे चारशे मंडळी आलेले आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीने या शिबिरामधून जेवढे जेवढे रुग्ण आयडेंटिफाय होतील, ज्यांना ज्या ज्या ट्रीटमेंटची गरज आहे ती ट्रीटमेंट देण्याचा पूर्ण आपण प्रयत्न करणार आहोत. एवढंच नाही तर या जिल्ह्यामध्ये कोणीही कुठल्याही छोट्या मोठ्या व्याधीपासून त्रस्त राहू नये यासाठी सुद्धा हे शिबिर, अशी शिबिर वारंवार सातत्याने चालू राहणार आहे. आपण सर्वांनी जो विश्वास, जे प्रेम माझ्यावरती वेळोवेळी दाखवलेले आहे, असंच प्रेम, असाच विश्वास माझ्यासोबत कायम राहू द्या, एवढंच या ठिकाणी बोलते. आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.